श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय. गुरुबा काका महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
संतराम महाराज की जय.
संत गोरोबा
काका महाराज की जय.
शांत एकनाथ
महाराज की जय.
सद्गुरु
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय. विठाला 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 विठाला.
वैराग्याचे भाग्य, वैराग्याचे भाग्य संत संघाची लाग, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. तोच देव भक्त, तोच देव भक्त भेदा भेद नाही जात. संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. तुका प्रेमी नाचे गाये, तुका प्रेमी नाचे गाये, गाणी यात विरोनी जाये. संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. पांडुरंगा करो प्रथम,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संत. पांडुरंगा करो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवं वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्। सदा पंढरीनाथ पादाब्जभृगं निवृत्तीश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वं महेन्द्रायणीतीरं भूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्मव्यथा. नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा, जेने धर्म जतविलाची बळे, तो संभाजी जाणन बाळिका उतरला जयाचे कुळे. तया छत्रपतीचे आचरण कमळे, साष्टांग नमन करीतसो. आत्मरूप गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्री चरण श्री गुरूंचे. जयांचनी आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वत अगवे जीवेसी, वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होते ओळंगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरविती खून, हाता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जय हृदय घेऊन ठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेखासी, ते नमस्कारून आता. शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा.
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला,
पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला, पायी माथा ठेविला.
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा. पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष झालो दास पायांचा. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायांचा. वैराग्याचे भाग्य वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त स्थळी मौजे आर्णी या पवित्र पावन अशा भूमीमध्ये आर्णी या परिसरातील आर्णी या गावचीच वस्ती संत नामदेव नगर या पावन अशा भूमीमध्ये रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरी श्री पांडुरंग परमात्म्याच्या पवित्र अशा चरण सान्निध्यात आणि आपणा सर्व भाविक भक्तांच्या समोर सप्ताहातील तिसऱ्या दिवसाचं कीर्तनपुष्प गुंफण्यासाठी उच्चारलेला निवडलेला घेतलेला अभंग महाराष्ट्रातील थोर संत जगद्गुरु श्री संत वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे श्री तुकाराम महाराज यांच्या गाथ्यातील चार चरणाचा अभंग असून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये संतांचं वर्णन करत नसून प्रत्यक्षात संत संगतीचं वर्णन करतात. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव शांती ब्रह्म एकनाथ
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. विठाला विठाला विठाला.
सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, प्रतिवार्षिक या ठिकाणी संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मौजे आर्णी संत नामदेव नगर प्रतिवार्षिक आहे ना, प्रतिवार्षिक. आणि या वर्षीची या सप्ताहातली माझ्याकडे आलेली ही सेवा आदरणीय आपल्या गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ असे वारकरी भजनरत्न, संप्रदायातील अचूक अशी नजर असणारं व्यक्तिमत्व असे आदरणीय आमचे माऊली नाना आणि त्याचबरोबर सर्व तरुण मंडळी आमचे संतोषराव असतील, नाना असतील, यांनी मला संपर्क केला आणि या सेवेचा योग आला. माऊली म्हणजे खरोखर माऊलीच आहेत. आता नानांचं वय झालंय म्हणून ते बसतात, नाही तर माऊली म्हणजे खरोखर ते माऊलीच. आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ उभा असणारे सर्वच वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपवृद्ध असणारे सर्व आपण मंडळी परिसरातील गावातील सर्वच, जरी मला नाव माहीत नसली तरी सर्वच नितांत प्रेम करणारी वारकरी संप्रदायावरची सर्वच आपण मंडळी, नंदकुमार महाराज गायनाचार्य इकडून असणारे तरुण मंडळी, या सप्ताह कमिटीचे सर्व संयोजक मंडळी, सर्वांना धन्यवाद देतो. मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण राहुल महाराज, तसेच सप्ताह छोटा आहे परंतु प्रसिद्धीसाठी नामाचा गजर यूट्यूब चॅनल हे फार मोठं गाजलेलं महाराष्ट्रातलं नामाचा गजर यूट्यूब चॅनल या ठिकाणी आहे. माझ्याबरोबर आलेले प्रसिद्ध असे आपले कीर्तन या नावानं यूट्यूब चॅनल चालवणारे आमचे मनोजजी खेंडरे धारूरकर आदी करून सर्वच माता भगिनी वर्ग शांत बसा. अल्पशा वेळेमध्ये आपल्याला गोड असं चिंतन करायचे, लक्ष देऊन ऐका. गोड असे साऊंड सिस्टीम आहे, तुम्हाला सुद्धा धन्यवाद. तुकाराम महाराजांचा हा चार चरणाचा अभंग आहे. पण आमचे सिद्धेश्वर महाराज आहेत मुसळे, आपल्याच गावचे आहेत, परंतु ते आदरणीय गुरुवर्य दादांच्या गावाला असतात, हसेगावला. सिद्धेश्वर महाराज यार त्यांनी मला सकाळी फोन केला होता. सर्वांना धन्यवाद देतो. अधिक परिहार न देता चिंतनाला प्रारंभ करतो. मला माहिती उद्या शिवजयंती आहे आणि मी थोडंसं या अभंगाला धरूनच थोडे शिवाजी महाराजही तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला नाही बोर होऊ देणार तरुण मंडळींना. महापुरुष सांगावेत, देशभक्त क्रांतिकारक सांगावेत, निश्चितच कीर्तनकाराने काळाची गरज आहे, परंतु आपल्या विषयाला धरून सांगावेत, आपला अभंग सोडून बोलू नये. अभंगाला धरून आपल्या आपल्या कौशल्याने जसं एखादा महापुरुष बसवता येईल, विषयाला अनुसरून सांगता येईल, सांगावं. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये संतांचं वर्णन करत नसून प्रत्यक्षात संत संगतीचं वर्णन करतात. तुका प्रेमे नाचे गाये, गाणयात विरोनी जाये, ही संतांची अवस्था आहे. तोची देवभक्त भेदाभेद नाही जात, संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप, ही संतांची कृपा आहे. आणि वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग, हे संत संगतीतलं फल आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आपण सर्व सुज्ञ मंडळी आहात.
परमार्थातलं अचूक अशी श्रवण करणारे आपण नजरेतली मंडळी आहात, त्याच्यामुळे लक्ष देऊन ऐका, नाहीतर हल्ली फार अवघड झालं. आत्ताच आमचा नानांचा विषय झाला संप्रदायामध्ये, खूप अवघड झालं. म्हणजे जे अभ्यासू मुलं आहेत, अभ्यासू कीर्तनकार आहेत, खूप जर त्यांनी छान चिंतन केलं, अभंग सोडवला, तर पहिले लोक म्हणतात यांना पुढच्या वर्षी बोलू नका, यांना पुढच्या वर्षी बोलू नका. म्हणून मला प्रश्न पडतो की कधी कधी फोन आल्यावर मला जर कुठून कोणी सांगितलं जोगदंड महाराज तुम्ही थोडंसं असं असं करा, तुफान विनोदी कीर्तन, हसून हसून पोट दुखेल. मी म्हणत असतो मला काय तशातलं काय जमणार नाही, मला जे येते ते सांगेल, किंवा मला विषय सोडून बोलण्याची सवय नाही. अर्थात विनोद असावा, विनोदाची झालर असावी आपल्या वक्तव्याला, परंतु अश्लीलपणा नसावा आणि क्षेपकपणा नसावा त्याच्यामध्ये. संत कृपेचे हे दीप करी साधका निष्पाप. जे जे साधक ज्या ज्या बुद्धीने अशा संत महात्म्यांकडे येतील त्या साधकांच्या चित्तातले बुद्धीतले दोष धुवून टाकून त्या साधकाला निष्पाप बनवण्याचं काम या विश्वाच्या पाठीवर फक्त आणि फक्त संत महात्मेच करत असतात. अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम एक संतच करत असतात. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय. संत कृपेचे हे दीप, संत हे कृपेचे दीप आहेत. तुकोबाराय म्हणतात. दीप म्हणजे दिवा. दिव्याचं काम काय असतं? अंधार घालवायचं आणि प्रकाश निर्माण करायचा. ज्ञानोबाराय म्हणतात, जैसे पूर्व दिशेच्या रावळी उदय होताची दिवाळी. पूर्वेकडून सूर्य उगवला की पश्चिमेकडचा अंधार हा काय होतो? नष्ट होतो. सूर्य जसा जगातला अंधकार नष्ट करतो, अगदी संत महात्मे हे आपल्या जीवनातला अज्ञानरूपी अंधा अंधकार नष्ट करून आपल्या विवेकरूपी दिव्यावर आलेली अविवेकाची काजळी, मल, विक्षेप, आवरण, काम क्रोधादी विकार नष्ट करून आपला मूळचाच विवेकरूपी असणारा दिवा, देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशीळ या ज्ञानोबरांच्या उक्तीनुसार माणूसा तो जन्मताच मुक्त आहे, जन्मताच तो निर्विकार आहे, निर्लेप आहे, निराकार आहे, परंतु तो संगामुळे बद्ध होतो.
संघामुळे बंधनात अडकला जातो. म्हणून संत महात्मे त्याच्यावरचा विकार धुवून काढून नष्ट करून, अर्थात आपली कुऱ्हाड असते लोखंडाची, कुऱ्हाड गंजल्याच्या नंतर आपण काय करतो, कशावर घासतो? निशाण्यावर घासतो. निशाण्यावर कुऱ्हाड घासली की मला वाटतं मुंडलेली कुऱ्हाड तिला चकाकी येते आणि परत ती लाकूड तोडण्यासाठी सज्ज होते. तशी आपली मुंडलेली कुऱ्हाड, बुद्धिरूपी कुऱ्हाड, ही गंजलेली, गंज पकडलेला दिवा, त्याच्यावर आलेली अविवेकाची काजळी ती धुवून काढायची असेल तर ही बुद्धिरूपी कुऱ्हाड कधीतरी संतरूपी निशाणाकडे नेली पाहिजे, संतरूपी परिसाकडे नेली नेली पाहिजे. आणि आपली बुद्धिरूपी कुऱ्हाड कधी कधी अशी वर्षातून एकदा दोनदा तरी इकडं सत्संगात येऊन घासली पाहिजे. आणि घासली की मग आपला विवेकरूपी दिवा चमकू लागतो. ज्ञानोबाराय म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेकाची काजळी, मी काय करतो, विवेकरूपी दिव्यावर आलेली अविवेकाची काजळी धुवून काढतो, नष्ट करतो. आणि मग तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, अखंड नित्य आनंद, नित्य दिवाळी त्याच्या जीवनामध्ये असते.